हाय, आज मी तुम्हाला एकदम झटपट रेसिपी दाखवणार आहे बटर गार्लिक चिकनची. चिकन आपल्याला पहिल्यांदा धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. त्यानंतर काळी मिरी पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, सोया सॉस घालायचा आहे आवडीप्रमाणे. त्यानंतर लिंबू घालायचा आहे अर्धा. लिंबू घातल्यानंतर आपण व्यवस्थित एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यामध्ये मैद्याचं पीठ वापरलेलं आहे. मैद्याचं पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण एक पाच मिनटं ठेवूया मॅरिनेशन करण्यासाठी. तर इकडे आपण बटर गार्लिक चिकनची रेसिपी तयार करणार आहोत आणि कमी साहित्यामध्ये. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि Anjali recipesला सबस्क्राईब करा. चिकन मॅरिनेशन झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एक एक घालायचं नसेल तर तुम्ही पुन्हा म्हणजे सगळं घालून आपण असं छानपैकी असं मिश्रण फ्राय करून घेऊ शकतो. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. बटर घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. चार पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत मी. इकडे आपल्याला पुन्हा एकदा काळी मिरी पावडर घालायची आहे. काळी मिरी पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा आपण त्याच्यामध्ये ब चिकन आपण फ्राय करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. मैद्याचं पीठ घालायला मी विसरलेली आहे, त्यामुळे एका साईडला आपण घालून घेऊन असं व्यवस्थित फ्राय करू शकतो ह्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला इथे थोडंसं चिकनचं पाणी लागणार आहे. अशा पद्धतीने आपलं बटर गार्लिक चिकन रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you.